नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत विधिमंडळातील कामकाजाच्या ठळक घडामोडी. आज विधिमंडळाच्या कामकाजाला सुरुवात होण्या अगोदरच विरोधी पक्षाच्या सर्व आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर एक अनोखं आंदोलन केलं. या आंदोलनाची सुरुवातच एवढी जोरदार होती की अनेकांचं लक्ष या आंदोलनाने वेधून घेतलं. या आंदोलनाचं नेतृत्व आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलं, तर दुसरीकडे विधिमंडळाच्या दोन्ही सदनांमध्ये आज सीमा प्रश्न जोरदार गाजला. सिंचनाच्या मुद्द्यावर सुद्धा आज चर्चा घेण्यात आली. तर राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी मुंबईबाबत केलेल्या विधानावर आज पुन्हा स्पष्टीकरण दिलं. चला तर बघूया आजच्या या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाच्या कामकाजासंदर्भातला एक विशेष वृत्तांत. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज ताजे अपडेट्स मिळू शकतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी हैराण, अरे शेतकरी हैराण, शेतकरी हैराण, शेतकरी हैराण, शेतकरी हैराण, अरे विदर्भ है हैराण, है हैराण, विदर्भ आहे हैराण, अरे सीमा प्रश्न हैराण, शेतकरी हैराण, शेतकरी हैराण, विदर्भ आहे हैराण, विदर्भ आहे हैराण, अरे सीमा प्रश्न हैराण.
महाराष्ट्राचा सर्वात मोठा गद्दार, महाराष्ट्राचा सर्वात मोठा गद्दार, महाराष्ट्राचा सर्वात मोठा गद्दार, महाराष्ट्राचा सर्वात मोठा गद्दार.
बोलो बोलो गद्दार बोलो, गद्दार बोलो गद्दार बोलो. श्रीखंड घ्या कुणी भूखंड घ्या घ्या, श्रीखंड घ्या कुणी भूखंड घ्या घ्या, श्रीखंड घ्या कुणी भूखंड घ्या घ्या, श्रीखंड घ्या कुणी भूखंड घ्या घ्या,
श्रीखंड घ्या कोणी भूखंड घ्या,
श्रीखंड घ्या कोणी भूखंड घ्या,
श्रीखंड घ्या हरी भूखंड घ्या,
श्रीखंड घ्या हरी भूखंड घ्या,
या सरकारची ओळख काय? या सरकारची ओळख काय? अरे या सरकारची ओळख काय? अरे या सरकारची ओळख काय? अरे या सरकारची ओळख काय? श्रीखंड घ्या हरी भूखंड घ्या,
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 भूखंड घ्या हरी श्रीखंड घ्या,
भूखंड घ्या हरी श्रीखंड घ्या, गायरान घ्या कुणी भूखंड घ्या, घ्या कुणी भूखंड घ्या, अरे गायरान घ्या कुणी भूखंड घ्या, गायरान घ्या कुणी भूखंड घ्या, गद्दार बोलो बोलो सत्तार बोलो, गद्दार बोलो बोलो सत्तार बोलो, अरे गद्दार बोलो बोलो सत्तार बोलो, गद्दार बोलो बोलो सत्तार बोलो.
अरे या सत्तारची ओळख, या सरकारची ओळख काय?
खोक्याशिवाय आहेत काय?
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 अरे या सरकारची ओळख काय?
खोक्याशिवाय आहेत.
अरे, या सरकारची ओळख काय?
खोक्याशिवाय आहेच काय?
अरे, या सरकारची ओळख काय?
खोक्याशिवाय आहेच काय?
निर्लज्ज सरकारची ओळख काय?
खोक्याशिवाय आहेच काय?
निर्लज्ज सरकारची ओळख काय?
खोक्याशिवाय आहेच काय?
अरे, निर्लज्ज सरकारची ओळख काय?
खोक्याशिवाय आहेच काय?
निर्लज्ज सरकारची ओळख काय?
खोक्याशिवाय आहेच काय?
निर्लज्ज सरकारची ओळख काय?
सत्तारांनी घेतले खोके.
सरकार म्हणतंय एकदम ओके.
सत्तारांनी घेतले खोके.
सरकार म्हणतंय एकदम ओके.
सत्तारांनी घेतले खोके.
सरकार म्हणतंय एकदम ओके.
सत्तारांनी घेतले खोके.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अब्दुल सत्तार राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अब्दुल सत्तार राजीनामा द्या.
सरकारने घेतले खोके.
सरकार म्हणतंय एकदम ओके.
सत्तारने घेतले खोके.
सरकार म्हणतंय एकदम ओके.
अरे, सत्तारांनी घेतले खोके.
सरकार म्हणतंय एकदम ओके.
सत्तारांनी घेतले खोके.
सरकार म्हणतंय एकदम ओके.
सत्तारांनी घेतले खोके.
सरकार म्हणतंय एकदम ओके.
अरे, सत्तारांनी घेतले खोके.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अब्दुल सत्तार राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अब्दुल सत्तार राजीनामा द्या.
असं कसं देत नाही? असं कसं देत नाही?
अरे, भूखंड घ्या कोणी गायरान घ्या.
भूखंड घ्या कोणी गायरान घ्या.
अरे, भूखंड घ्या कोणी गायरान घ्या.
भूखंड घ्या कोणी गायरान घ्या.
अरे, भूखंड घ्या कोणी गायरान घ्या.
भूखंड घ्या कोणी गायरान घ्या.
अरे, भूखंड घ्या कोणी गायरान घ्या.
भूखंड घ्या कोणी गायरान घ्या.
अरे, गायरान घ्या कोणी श्रीखंड घ्या.
गायरान घ्या कोणी भूखंड घ्या.
अरे, श्रीखंड घ्या कोणी भूखंड घ्या.
श्रीखंड घ्या कोणी भूखंड घ्या.
सत्तारांनी घ्या कुणी शिंदेनी घ्या.
सत्तारांनी घ्या कोणी शिंदेनी घ्या.
सत्तारांनी घ्या काही शिंदेनी घ्या.
सत्तारांनी घ्या काही शिंदेनी घ्या.
गायरान घ्या कुणी भूखंड घ्या.
गायरान घ्या कोणी भूखंड घ्या.
सत्तारांनी घ्या कुणी शिंदेनी घ्या.
सत्तारांनी घ्या कोणी शिंदेनी घ्या.
भूखंड घ्या, श्रीखंड घ्या.
गद्दार बोलो कुणी गद्दार बोलो, गद्दार बोलो कुणी गद्दार बोलो, सत्तार बोलो कुणी गद्दार बोलो, सत्तार बोलो कुणी गद्दार बोलो. श्रीखंड घ्या कुणी भूखंड घ्या, श्रीखंड घ्या कुणी भूखंड घ्या, गायरान घ्या कुणी भूखंड घ्या, गायरान घ्या कुणी भूखंड घ्या, शिंदेनी घ्या कुणी सत्तारांनी घ्या, शिंदेनी घ्या कुणी सत्तारांनी घ्या.
काही शिंदेनी घ्या, काही सत्तारांनी घ्या, काही घ्या. बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीचा संयुक्त महाराष्ट्र.
पाहिजे.
बेळगाव आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
बेळगाव आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
राजीनामा द्या,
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 अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
संजय राऊत दादा, दादा.
गेले गेले अनेक वर्ष महाराष्ट्र आणि कर्नाटक याच्यामध्ये सीमावाद आहे आणि हा सीमा प्रश्न जो आहे तो सर्वोच्च न्यायालयात गेले काही वर्ष प्रलंबित आहे. एखादा विषय सर्वोच्च न्यायालयात असल्यानंतर साहजिकच आहे, दोन्ही राज्यांनी संयमाने वागण्याची गरज आहे. जो संयम महाराष्ट्र दाखवत आलेला आहे तो संयम कर्नाटकाकडनं मात्र काही दिसत नाहीये. आणि जर का मी चुकत नसेन तर सर्वोच्च न्यायालयात हा विषय गेल्यानंतर सुद्धा कर्नाटक सरकारने बेळगावला उपराजधानीचा दर्जा दिला, बेळगावचं नामांतर केलं. एवढंच नाही तर तिकडे मराठी भाषिकांवरती भाषिक अत्याचार सुरू आहे. आणि म्हणून मी आज सभागृहात जे काय माझं मत मांडलं ते मत मांडत असताना मी दोन गोष्टी माननीय सभापती महोदयांकडे दिलेल्या आहेत. त्या दोन गोष्टी म्हणजे एक पेन ड्राईव्ह दिलेला आहे. त्या पेन ड्राईव्हमध्ये साधारणतः 70च्या दशकात शरद पवार साहेबांच्याच पुढाकाराने एक फिल्म बनवली गेली, केस फॉर जस्टिस. आणि ही फिल्म, त्या फिल्ममध्ये साधारणतः 18व्या शतकातले सुद्धा पुरावे आहेत की किती मराठी भाषा तिथे किती वर्षापासून वापरली जाते. त्यावेळेला हे सगळे पुरावे जर का आपण पाहिले तर मराठी शाळा, मराठी नाटकांची थिएटर, मराठीमधला होणारा कारभार, ह्या सगळ्या गोष्टी त्या फिल्ममध्ये दाखवल्या गेलेल्या आहेत. ही फिल्म दिल्यानंतर आणखीन एक मी पुस्तक दिलेलं आहे, महाजन रिपोर्ट अनकवर्ड. हा जो महाजन अहवाल त्यावेळेला सादर केला गेला होता, जो आपण स्वीकारला नाही, त्याची चिरफाड करणारं पुस्तक त्यावेळेचे आपले माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले साहेबांनी ते पुस्तक लिहिलेलं. त्या पुस्तकाची कॉपी आता तशी मिळत नाहीये कुठे, पण ती एक कॉपी मला मिळाली, ती झेरॉक्स कॉपी मी दिलेली आहे. माझं मत स्पष्ट आहे, माझं मत ठाम आहे, ठाम आहे. आणि मला वाटतं माननीय अजितदादा पण इकडे आहेत, सगळेच इकडे आहेत. जोपर्यंत हा विषय सर्वोच्च न्यायालयात आहे तोपर्यंत हा विवादास्पद कर्नाटक व्याप्त महाराष्ट्र हा केंद्रशासित प्रदेश झाला पाहिजे की जेणेकरून केंद्राची एक मध्यस्थी तिकडे मानो न मानो ही अशी परिस्थिती आहे, पण केंद्राची तिकडे एक काहीतरी हुकमत राहील आणि कर्नाटक ज्या पद्धतीने भाषिक अत्याचार होतोय तो भाषिक अत्याचार ताबडतोबीने थांबवला जाईल.
मुख्यमंत्री आज दिल्लीला गेले.
नाही, मी हेच सांगितलेलं आहे की आज का उद्या ठराव आणायचं म्हणतायत, पण तो ठराव आजपर्यंत किती ठराव झाले? आता सुद्धा प्रत्येक वेळेला आपण पाहिलं असाल की कधीही महाराष्ट्रामध्ये कानडी भाषिकांवरती मराठी भाषेचा अत्याचार झालेला नाही, पण कर्नाटक म्हणजे बेळगाव आणि तो जो काही निपाणी वगैरे परिसर आहे त्या भागामध्ये मात्र मराठी माणसांवरती कानडी भाषेचा अत्याचार झालेला आहे. कारण तिथली आता मी असं ऐकलं वीज बिलं असतील, आणखीन काही असतील,
हे सगळे कानडी भाषेतून सुरू झालेले आहे. त्याच्यानंतर तुम्ही जाऊन माहिती घ्या किंवा कदाचित तुमच्या चॅनलचे प्रतिनिधी तिकडे असतील, त्यांच्याकडनं माहिती मिळवा, जी आम्हाला उपयोगी पडेल, की तिथे सगळे व्यवहार जे कर्नाटक किंवा कानडी भाषेत होतात, तिथल्या मराठी भाषिकांना ती भाषा येतच नाही आणि मग त्यांना त्याच्यावरती अंगठे उमटवावे लागतात. त्याच्यामुळे काही एक दोन पिढ्यांना तिथल्या अंगठे बहादर म्हटलं जसं मी असं मी ऐकलंय. तुमच्या प्रतिनिधींकडनं माहिती मिळाली तर ती इथल्या लोकांना अधिक चांगल्या पद्धतीने कळेल. आणि त्यासाठी नुसतं आम्ही याचा निषेध करतो आहोत, या निषेधाला काही किंमत कर्नाटक सरकार देत नाही.
तयारी आहे, परंतु जो ठराव आहे तो ठराव जो दिलेला आहे त्या ठरावामध्ये जे काही वर्डिंग घातलंय, काल खरं तर आपलं असं ठरलेलं होतं की आपण मी, नाना पटोले, अशोकराव, भुजबळ साहेब फक्त यांच्या नजरेखाली घालायचा. त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा राहिलेल्या आहेत. मी नुसतं लक्षात आणून देतो की शेवटचं कर्नाटकातील मराठी भाषिक 865 गावांची इंच आणि इंच जागा तिथल्या मराठी भाषिक नागरिकांसह कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात समाविष्ट करण्यासाठी आवश्यक तो सर्व कायदेशीर पाठपुरावा सर्वोच्च न्यायालयात करण्यात येईल. त्याच्याऐवजी बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकी या शहरासह कर्नाटकातील मराठी भाषिक 865 गावं, कारण 865 गावात उपमुख्यमंत्री महोदय बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकी ही शहरं येत नाही, त्याच्यामुळे ही शहरासह 865 गावं अशा पद्धतीनं तो ठराव. आणि खाली पण सेम वरचच 3 नंबरला पण बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीसह. आणि अध्यक्ष महोदय, हा ठराव महत्वाचा आहे, ह्याच्यामध्ये आम्हाला जास्त कुणाला काही बोलायचं नाही, परंतु प्रत्येक गटाला, गटप्रमुखाला एखाद्याला थोडंसं बोलायचं असेल तर आपण समंजस भूमिका घेऊ. आम्हाला वाढवायचं नाही, आम्हाला पण हा ठराव कुठलीही त्रुटी न राहता एकमतानीच मंजूर करायचा आहे. त्यामध्ये जसं आता तुम्ही लक्षवेधीच्या बद्दल सांगितलं, आपण 2:30 वाजता आमचा ठराव त्या ठिकाणी सुरू करा. 2:30 वाजेपर्यंत हे बाकीचं सगळं कामकाज उरका आणि ज्यांनी लक्षवेधी विचारलेली आहे त्याचं समाधान त्याच्यातनं झालं तर 2-3 प्रश्न उरकून ते थांबवा. जी सार्वजनिक संदर्भातली लक्षवेधी असेल त्याला मात्र सभागृहाची सगळ्यांना संधी द्यावी लागेल.
ठीक आहे, लक्षवेधी चालू करू आपण आता.
माझी एकच विनंती आहे, माझी एकच विनंती.
कर्नाटक, महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये एका पक्षाचं सरकार आहे. दोन्ही मुख्यमंत्री केंद्रात बसलेल्या माननीय पंतप्रधानांना आपला नेता मानतात, गृहमंत्र्यांना आपला नेता मानतात. परंतु गेल्या एक 8-15 दिवसापूर्वी जसं आज आपले मुख्यमंत्री दिल्लीत गेले, तर त्यांनी महाराष्ट्राचा विषय इकडे सोडून दिल्लीत जाण्याची गरज नव्हती, पण दिल्लीत गेले. दिल्लीत गेल्यानंतर ह्या विषयावरती ते बोलणार आहेत का?
मग गृहमंत्र्यांबरोबर जी चर्चा झाली, दोन्ही मुख्यमंत्री एकत्र आले आणि सर्वोच्च न्यायालयात हा जोपर्यंत खटला दाखल आहे, प्रलंबित आहे, तोपर्यंत जैसे ते परिस्थिती ठेवायची. ही परिस्थिती कोणी बिघडवलेली आहे? कर्नाटक आणि महाराष्ट्राचा जो काही सीमावाद आहे हा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर एक एक पावलं पुढे कोण टाकत गेलेलं आहे? महाराष्ट्र टाकत गेलंय का कर्नाटक टाकत गेलेलं आहे? आणि जर मी चुकत नसेन तर सर्वोच्च न्यायालयात ही केस गेल्यानंतर कर्नाटकाने बेळगावला उपराजधानीचा दर्जा दिला आहे. जर का मी चुकत नसेन तर ते नमूद केले गेलं पाहिजे. आणि बेळगावचं नामांतर केलं गेलेलं आहे, मराठी भाषेवरती अत्याचार केले गेलेले आहेत. आम्ही साधा इकडे कायदा केला की आपल्या इथल्या दुकानांच्या पाट्या या मराठीत पाहिजेत, तर त्याच्या विरुद्ध लोक कोर्टात गेलेत. पण तिकडे मराठीमध्ये पाटी लावली किंवा मराठीमध्ये बोललं, महाराष्ट्रात जायचं बोललं तर राजद्रोहाचा गुन्हा दाखल केला जातो. कुठे आहेत आपण? एका देशातली दोन राज्य असल्यानंतर ह्या तंटा सोडवण्याची जबाबदारी आहे कोणाची? केंद्र सरकार पालक म्हणून पालकासारखं वागतंय का? सर्वोच्च न्यायालयात खटला दाखल केल्यानंतर आपल्या सरकारकडनं ज्या आग्रहीपणाने कर्नाटक सरकार भूमिका मांडते तशी भूमिका आपलं सरकार मांडताय का? आम्ही होतो ठीक आहे, आम्ही काय केलं, तुम्ही काय केलंय हे ठेवा बाजूला, आपण काय करणार आहोत हा आजचा महत्वाचा प्रश्न आहे.
सूचना क्रमांक 11,
हा, ठीक आहे,
सूचना क्रमांक 7, वेगवेगळे क्रमांक आले.
हा
क्रमांक
क्रमांक तुम्ही अनुक्रमांक 7 सांगा आणि मूळची 11 नंबरची आहे. ठीक आहे. हा,
महोदय, कोण उत्तर कोण देणार?
उत्तर शंभूराजे देसाईंनी सांगितलं ना, तुम्ही देणार
कोण देणार?
माननीय सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सांगितलं,
ओके
मुख्यमंत्र्यांचे ते देणार सांगितलं.
महोदय, याच्यामध्ये जे उत्तर आलेलं आहे या उत्तरात अतिवृष्टीमध्ये सततचा पाऊस आणि अतिवृष्टी,
तर लंच ब्रेक घेऊया आपण, लंच ब्रेक घेऊ आणि त्याच्यानंतर 70 तेच ते
सततच्या पावसामध्ये जे औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, अमरावती व पुणे
सीमा पारशी यांचा घेऊन संपवून टाकू.
या विभागात वितरित रक्कम 755.69 कोटी दाखवलेली आहे.
तो झाला की गव्हर्नमेंटचा ठराव घेऊ, ते झालं की तुमचा लक्षवेधीचा विचारू शकता ना, तर मग लक्षवेधी थोड्या घेऊन टाकू.
माझ्या माहितीप्रमाणे हे दोन्ही विभाग मिळून
दुपारच्या काही असतील मंत्री येणार तर ब्रेकिंग घेऊ आणि तुमचा घेऊ.
जवळपास 3700 कोटी रुपयाची मागणी त्या त्या विभागीय आयुक्तालयातून झालेली आहे आणि ही 755 कोटीच वितरित झालेली आहे.
प्रश्न विचार.
माझ्या माहितीप्रमाणे याच्यासाठी मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीची आवश्यकता असते, परंतु सरकारने याच्यासाठी अजून मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक घेतलेली नाही.
आणि म्हणून हा सततच्या पावसाचा संपूर्णपणे घोषित केलेला निधी किंवा आलेले अहवालाप्रमाणे निधी आणि अतिवृष्टीचा संपूर्ण निधी, कारण सरकारने डिक्लेअर केलेला 4000 कोटीचा आहे आणि याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं की 2361 कोटीच निश्चित केले आणि त्यातील 2025 कोटी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात टाकलेली आहे. मला वाटतं या सरकार एक घोषणा एक करते, देते एक. आणि एक दुसरं सततच्या पावसाचं जो विभागीय आयुक्तालयाच्या मार्फत प्रस्ताव आले अमरावती आणि औरंगाबाद म्हणजे मराठवाडा विभाग, हा निधी सुद्धा किती दिवसात सरकार शेतकऱ्यांना देणार?
माननीय सभापती महोदया.
अध्यक्ष महोदय, हे आपल्या मराठी भाषिकांचं राज्य आहे आणि ह्या राज्याचं हे सार्वभौम सभागृह आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी आपण सुद्धा लक्षात घातलं पाहिजे. 100 वर्षाहून जुनं असलेलं मुंबई आकाशवाणीचा मराठी वृत्त विभाग जो 400 केंद्रामध्ये अतिशय उत्कृष्ट म्हणून नावाजला गेला, तिथे आज पाडकाम सुरू आहे आणि तो वृत्त विभाग इतरत्र कुठेतरी आता हलवला जातो आहे. मला असं कळलं आहे की पेडर रोडवर असलेलं जो फिल्म डिव्हिजन आहे ते फिल्म डिव्हिजन तिथे न्यायचं आणि याच्यापूर्वी सुद्धा प्रादेशिक जे आहेत आपल्या मराठी भाषेच्या आकाशवाणीचे जे अधिकारी ते कुठे कलकत्ता, श्रीनगर या ठिकाणी हलवण्यात आले. प्रकाश जावडेकर आणि इतर या लोकांनी सुद्धा त्यावेळेला ऑब्जेक्शन घेतलं होतं. आता सुद्धा 5व्या माळ्यावर त्या मुंबई आकाशवाणीच्या सर्व पाडकाम चालू आहे. 1200 कर्मचारी टोटल तिथे काम करतायत आणि त्यांना आता सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही आता दुसरीकडे आता हला म्हणून. अध्यक्ष महोदय, की आता हे मराठी भाषेचं राज्य मुंबई राजधानी आणि तिथे असलेला आकाशवाणीचा वृत्त विभाग आपल्याला कसं काय हलवता येईल? माझ्या आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना मला सांगायचं आहे, विनंती करायची आहे की आपण याच्यामध्ये लक्ष घाला आणि असं काही होणार नाही याची आपण काळजी घ्या, एवढंच मला सांगायचं आहे.
विरोधी पक्षनेते.
अध्यक्ष महोदय, त्या दिवशी मी बोलताना माझ्याकडे आता इतिवृत्त आहे, मी असं म्हणालो होतो की मुंबई ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे असं पूर्वी म्हणत असत. अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की ही एक म्हण आहे का, असतील सीते तर नाचतील भूते, हे अशा अनेक गोष्टी, म्हणजे काय भूतं असतात असं नाही, त्याच्याकडे संपत्ती असते तर लोक जातात, अशा प्रकारचे जे आहेत ह्या म्हणी आहेत. तर अध्यक्ष महोदय, आणि याच्यापूर्वी सुद्धा सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या सुद्धा भाषणामध्ये हा विषय असाच आला होता आणि त्यांनी सांगितलं की परंतु माझे मत असे आहे की महानगरपालिकेचे सत्ता चालवित आहेत ते महानगरपालिकेला सोन्याचे अंडी देणारी कोंबडी समजतात. ठीक आहे. प्रवीण दरेकर म्हणतायत की ज्यांनी मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी असे ते 25 वर्ष ज्यांची सत्ता आहे असं ते समजतात. त्याच्यानंतर आमचे योगेश मित्र, आमचे मित्र योगेश सागर त्या दिवशी इथे आले, ते दिवशी त्यांचं सुद्धा इतिवृत्त असंच आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, मुंबई सोन्याची अंडी देणारे कोंबडे आहे, या मुंबईच्या तोंडाला पाणी पुसण्यात येत आहे. मला तेच म्हणायचं होतं. म्हणून अध्यक्ष महोदय, त्या दिवशी आमच्या भगिनींनी मंचावर जे ऑब्जेक्शन घेतलं की बा तुम्ही मुंबईला कोंबडी म्हणता, कोंबडी म्हणता, माझं म्हणणं एवढंच आहे की एक म्हण आहे आणि ती अनेक लोक वापरत असतात, या अर्थानंच ती घेतली जावी. धन्यवाद.
चला.
भुजबळ साहेब त्याचं पूर्ण समर्थन करतो. फक्त अशा प्रकारच्या वेगवेगळ्या वेळी जेव्हा म्हणी वापरल्या जातात त्यावेळेस त्या म्हणी म्हणूनच घेतल्या पाहिजेत. मग वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे लोक अशा म्हणी वापरतात त्यावेळी त्या म्हणी म्हणूनच घेतल्या पाहिजेत, त्या वेगळ्या अर्थाने घेऊ नये. अशा प्रकारची दखल या सभागृहाने घ्यावी.
चला.
महोदय, इथं सभागृह.